नमस्कार शेतकरी मित्रांनो आज दिनांक वीस 20 फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पुणे गोलटिकली कृषी उत्पन्न बाजार समिती कांदा व बटाटा बाजार भाव याची स्थिती पाहूया व अवकीची माहिती पाहूया शेतकरी मित्रांनो आज पुणे गोलटिकते आज आवकाढलेली आहे एकोणीस हजार त्र्याण्णव क्विंटल तर बाजारभाव भेटलेला आहे चौदा रुपये ते सत्तावीस रुपये इतका गोल्टागोली विकलेली आहे चौदा रुपये ते अठरा ते एकोणीस रुपये इतकी व सरासरी निघालेली आहे पंचवीस रुपये ते सव्वीस रुपये इतकी बटाटा चार हजार नऊशे पंच्याऐंशी क्विंटल बटाटा आलेला आहे तर बाजार भाव भेटलेला आहे बारा रुपये ते अठरा रुपये इतका लसूण एक हजार तीनशे बत्तीस क्विंटल लसूण आलेला आहे तर बाजार भाव भेटलेला आहे चाळीस रुपये ते एकशे तीस रुपये इतका आले दोनशे बासष्ट क्विंटल आलेले आहेत आलेले आहेत तर बाजारभाव भेटलेला आहे शंभर रुपये ते दोनशे पन्नास रुपये इतका शेतकरी मित्रांनो आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा धन्यवाद भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये